डोसा म्हटलं की तो त्याच्या नावासारखा पातळ आणि कुरकुरीत असायला हवा. डोसा छान होण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं असतं ते म्हणजे बॅटर फर्मेंटेशन झालेलं. तर बॅटर अतिशय छान झालं की आपला डोसा खूप छान कुरकुरीत पातळ असा तयार होतो. तर आज आपण बघणार आहोत राशनच्या तांदूळापासून एकदम पातळ आणि कुरकुरीत डोसे कसे बनवायचे. नमस्कार, ज्योती रेसिपी या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण कुरकुरीत आणि पातळ डोसा कसा बनवायचा, याचं बॅटर फर्मेंट व्हावं यासाठी काय करायचं, डाळ तांदूळाचं प्रमाण कसं घ्यायचं यासारख्या काही टिप्स पाहणार आहोत. तर चला या अशा कुरकुरीत पेपर डोस्याची आज आपण रेसिपी पाहूया. तर वेळ न वाया घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथं घेतलेला एक पातेलं आणि त्यामध्ये तांदूळ घेणार आहे. तर तांदूळ इथं मी तीन ग्लास तांदूळ घेतलेले आहे. हे तांदूळ राशनचे आहे आणि या ग्लासनं मी माप घेतलेलं आहे. तीन ग्लास इथं तांदूळ घेतलेला आहे. त्याला अगदी अर्धा ग्लासला थोडंसं जास्त मी उडदाची डाळ वापरत आहे. उडदाची डाळ मी इथं पॉलिशची घेतलेली आहे. डोसा कुरकुरीत होण्यासाठी इथं तांदूळाचं प्रमाण जास्त ठेवायचं आणि उडीद डाळीचं कमी. तर त्यानंतर मी इथं एक चम्मच मेथीदाणे घेतलेले आहे. मेथीदाणे घातल्यामुळे आपलं बॅटर अतिशय छान फर्मेंट होतं. तर आता हे तिन्ही मी एकत्र करून दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता यामध्ये काठोकाठ भरेल एवढं पाणी घालायचं आणि याला झाकून ठेवायचं चार ते पाच तासांसाठी. थंडीच्या दिवसामध्ये बॅटर खूप लवकर फर्मेंट होत नाही, त्यासाठी खूप महत्त्वाची टीप म्हणजे बॅटर आपण जेव्हा डाळ तांदूळ भिजवतो तर ते डाळ तांदूळ सकाळी उठल्याबरोबर भिजवायचे, जवळपास सकाळी सात ते आठ वाजता. त्यामुळं डाळ तांदूळ लवकर भिजल्या जातात आणि आपण चार ते पाच वाजता हे बॅटर काढून ठेवायचं, त्यामुळं याला थोडा वेळ लागतो आणि हे छान फर्मेंट होतं. आता माझे डाळ तांदूळ इथं मस्त भिजलेले आहे. आता आपण हे बॅटर काढून घेऊया मिक्सरला. तर मिक्सरला बॅटर काढल्यानंतर हे हाताला अगदी प्लेन लागेल असं बॅटर काढायचं डोशासाठी. हाताला प्लेन लागलं की डोसा अजिबात ताव्याला चिकटत नाही आणि डोसे पटापट निघतात. आता याचप्रमाणे मी माझं सर्व बॅटर इथं रेडी करून घेतलेलं आहे. याला व्यवस्थित मिक्स करायचं आणि मिक्स केल्यानंतर आपल्याला याला झाकून ठेवायचं आहे आठ ते दहा तासांसाठी. अतिशय छान फर्मेंट होतं हे बॅटर. आता मी सांगितलेल्या मेथडनी जर सकाळीच तुम्ही हे बॅटर भिजू घातलं आणि दुपारी काढून ठेवलं तर हे फर्मेंट खूप छान होतं. थंडीच्या दिवसात बॅटर खूप लवकर फर्मेंट होत नाही, म्हणून एखादा गरम कपडा त्यावर झाकायचा आणि एखादं गच्च असं भांडं त्यावर झाकून ठेवायचं. त्यामुळं इथं ऊब निर्माण होते आणि बॅटर खूप छान फर्मेंट होतं. तर आता आपण ब बघूया रात्रभरानंतर हे बॅटर कसं फुललेलं आहे ते. तर हे बघा, माझ्या प्लेटला थोडं चिकटलं होतं म्हणून मी प्लेट रात्री उलटा करून ठेवला. अतिशय छान असं हे फर्मेंट होतं. बघा, अगदी छान अशी जाळी आलेली आहे आपल्या बॅटरला. अतिशय सुंदर याचे डोसे तयार होतात. जितकं बॅटर फर्मेंट चांगलं झालं तितके डोसे खूप सुंदर होतात. तर बघा तुम्ही, अतिशय मस्त अशी जाळी आलेली आहे. आता मी बॅटर अर्ध अर्ध करून साईडला ठेवलेलं आहे आणि जे बॅ-, अर्ध बॅटर आहे त्यामध्ये मीठ ॲड करूया आणि थोडंसं पाणी पाणी ॲड करून आपण हे मस्त बॅटर एकजीव करून घेऊया. डोस्यासाठी अगदी पातळ बॅटर असं आपल्याला लागतं. तर हे बघा, असं बॅटर लागतं जसं मी व्हिडिओ दाखवत आहे त्याप्रमाणे. आता थोडंसं याला पाच मिनिट आपण झाकून ठेवूया. तोपर्यंत आपण यासोबत लागणारी चटणी बनवून घेऊया. त्यासाठी मी इथं सुकं खोबरं, थोडंसं फुटाण्याची डाळ, दोन हिरवी मिरची आणि एक आल्याचा तुकडा घेतलेला आहे. हे सर्व टाकून घेऊया आपण मिक्सरला. त्यामध्ये चवीपुरतं मीठ ॲड करायचं. त्यानंतर चवीपुरती थोडीशी साखर ॲड करायची. साखर घातल्यामुळे याला अतिशय छान टेस्ट येते. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर आणि पाणी ॲड करून आपण हे मिक्सरला छान बारीक वाटून घेऊया. आता ही चटणी रेडी झालेली आहे. हिला एका प्लेटमध्ये काढून आपण तडका लावून घेऊया. तडक्यासाठी मी एका कढईमध्ये थोडंसं तेल तापत ठेवलेलं आहे. त्यामध्ये जिरे घालायची, मोहरी घालायची आणि हे दोन्ही तडतडलं की त्यामध्ये कढीपत्ता ॲड करून यावर फोडणी घालून घ्यायची. मस्त अशी डोशासोबतची आपली चटणी रेडी झालेली आहे. अतिशय सुंदर अशी ही चटणी डोस्याबरोबर लागते. आता आपण करून घेऊया तो म्हणजे डोसा. तर डोसा करण्यासाठी मी एक पळी इथं बॅटर टाकलेला आहे. एक अगदी एकाच डायरेक्शनमध्ये हे डोसा फिरवत जायचा आणि पातळ असा हा डोसा फिरवून घ्यायचा ताव्यावर. अतिशय छान असा हा डोसा होतो. तावा थंड असायला हवा जेव्हा आपण डोसा घालतो तेव्हा. त्यानंतर गॅस फुल करायचा आणि अगदी थोडंसं तेल टाकून याला खरपूस असं मंद आचेवर भाजून घ्यायचं. अगदी लाल रंग येईपर्यंत असा हा डोसा आपला खरपूस आणि अगदी कुरकुरीत असा होतो. मस्त आपला कुरकुरीत असा डोसा इथं तयार झालेला आहे आणि मी त्याला एका प्लेटमध्ये काढून घेते. आता यासारखे मी आणखी काही डोसे बनवून घेते. अतिशय झटपट आणि राशनच्या तांदूळाचे अगदी कुरकुरीत असे आपले डोसे इथं रेडी होतात. त्याचबरोबर मी तुमच्यासोबत जी शेअर केलेली चटणी आहे तर ती पण या डोस्याबरोबर अतिशय सुंदर लागते आणि त्याचबरोबर आलूच्या चटणीसोबतही हे डोसे अतिशय छान लागतात. तर असा हा माझा इथं पेपर डोसा रेडी झालेला आहे. अतिशय तेलाचा कमी वापर करून आपण हे डोसे इथं रेडी केलेले आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की व्हिडिओला एक लाईक करा व तुमच्या नातेवाईकांसोबत शेअर करा आणि ज्योतीज रेसिपी या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.